नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, GOOD NEWS म्हणायला हरकत नाही. आन्सर की आलेली आहे, O M R sheet available असं हे पूर्णपणे तुम्ही वेबसाईटवरती पाहू शकता. अगदी स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवत आहे की खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मेसेज कॉल येत आहेत की मॅडम, आम्हाला व्यवस्थित इथं चेक करता येत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी वेबसाईटवरती खूप जास्त लोड सध्या असेल, त्यामुळे अगदी तुम्ही थोड्या वेळानंतर प्रयत्न करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची ही नोटीस मी अगदी तुम्हाला घेऊन येण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे की तुमचं रजिस्ट्रेशन ईमेल I D वर एन टी एने ओ एम आर शीट पाठवलेली आहे. तर ओ एम आर शीट म्हणजेच तुम्ही नीट परीक्षा देताना जो पेपर सोडवलेला आहे तो तशाचा तसा तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवर सेंड केलेला आहे. तर तुम्ही ते बघून तिथे तुम्हाला जर कुठल्या क्वेश्चनमध्ये जर डाऊट वाटत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की हा क्वेश्चन मी बरोबर सोडवलेला आहे पण तुम्हाला त्याचं चुकीचं उत्तर दिलं असेल, तर तुम्ही त्याच्यासाठी चॅलेंजही करू शकता. तर हे चॅलेंज करण्यासाठी प्रत्येक क्वेश्चनसाठी दोनशे रुपये एवढी फी असणार आहे आणि ती तुमच्या डेबिट कार्ड किंवा ए टी एम कार्ड किंवा फोनपेने सुद्धा तुम्ही ते पे करू शकता. आणि ह्याची शेवटची तारीख पण अगदी इथं त्यांनी दिलेली आहे, तीन जून ते पाच जूनपर्यंत एन टी एला चॅलेंज करू शकता तुम्ही. आणि जे काही दोनशे रुपये आहे फी आहे ती तुम्हाला रिफंडेबल नाही आहे, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर रजिस्ट्रेशन ईमेल I डीवर तुम्हाला ओ एम आर सीट ही जशीच्या तशी स्कॅन करून पाठवलेली आहे, ते तुम्ही अगदी चेक करू शकता. अगदी तिने तिथे वेबसाईटवरती पूर्णपणे अगदी डिटेल्स माहिती दिलेलीच आहे, याच्यावरती अगदी व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.